मंडळी, कागल तालुक्यातील बानगे गाव असं आहे की पलवानाचं गाव म्हणून ओळखलं जाते. या गावामध्ये अनेक असे मातब्बर पलवान होऊन गेल्यात आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये दरवर्षी मेडल मिळते आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये सुद्धा इथले पहलवान खेळलेले आहेत. बरेचसे पहलवान मेडलधारक आहेत. आज त्यांच्या तालमीला भेट देणार आहोत आणि व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता हे पहलवानांची प्रॅक्टिस झालेली आहे आणि इकडे आहे ते तालीम आहे. हे सर्व पहलवान आहेत. जय भवानी तालीम मंडळ 1968ची तालीम आहे, खूप जुनी तालीम आहे. एशियन सुवर्णपदक विजेते वस्ताद रवींद्र पाटील बानगेकर यांची ही तालीम आहे आणि कोच सर पण आहेत. बघू शकता तुम्ही तालीम.
कारण का तिने डिफेन्स करतो म्हणतो, इथे का होते तर त्यानं जी बाजू आहे ती
आता इथं प्रॅक्टिस चालू आहे आणि हे बरेचसे पहलवान प्रॅक्टिस करून बसलेले आहेत. मंडळी, वस्ताद तुकाराम चोपडे सर आहेत, जे की कोच सर या ठिकाणी प्रॅक्टिस घेत आहेत. अनेक असे पहलवान घडवण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान, सहयोग आहे आणि सुविधा कमी, परंतु या तालमीचे पहलवान खूप चांगले आहेत, प्रसिद्ध पहलवान आहेत आणि दरवर्षी मेडल असतं आहे. की बानगे गावाचा कुस्ती क्षेत्रात खूप मोठा इतिहास आहे, ते पण जाणून घेणारच आहोत. इतिहास आहे. अनेक असे मातबर पहलवान सर तुमच्या गावामध्ये झालेले आहेत. तुम्ही बानगेच गावचं का दुसऱ्या गावाचं?
मी बानगेच आहे.
हां, आता एकंदरीत या पहलवानामध्ये बऱ्याचशा पहलवानाची आता ज्येष्ठ निवड झालेली आहे, एशियन चॅम्पियनशिपला पण मेडल मिळाले, त्यांच्याबद्दल थोडं सांगा, कोण पहलवान काय?
तशी यांची म्हणजे एकेका मुलाचं 4-5 4-5 वर्षे कुस्ती मेहनत, एक कुणाची 4 झाल्यात, कुणाची 5 झाल्यात.
हम्म, हम्म,
त्यांचं सातत्य टिकून असल्यामुळं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला मेडल ह्यांचं सातत्यामुळंच लागतं आहे की त्यांचं जे दिनक्रम आहे किंवा जे वर्षातून जे आपण सातत्य म्हणतो कुस्ती क्षेत्रात जे सातत्य लागते त्या सातत्यामुळंच हे यशाचं खरं एक मूळ कारण आहे.
हम्म, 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 हम्म. आता यामध्ये कोणते पहलवान आहेत जे की निवड झाली आता ज्येष्ठ?
हा प्रथमेश पाटील गेल्या वर्षी आंतरराष्ट्रीयला रोप आहे.
हां, बरं बरं.
चालू वर्षीला गेल्या वर्षी एक दोन म्हणजे त्याचं पॉईंट कमी पडल्यामुळे त्याचं एका ह्यानं चुकीमुळं त्याचं गोल्ड गेले, तर ह्या वर्षी त्याने ती शे भरून काढून त्यानं औंधा गोल्ड मेडल मिळवलेला आहे.
हां हां.
हा प्रथमेश पाटील गेल्या वर्षी रोप आहे, औंधा गोल्ड आहे एशियन चॅम्पियनशिपला.
हां हां. एशियन चॅम्पियनशिपला. हां हां. आता पुढं निवड काय कुठं झाली काय?
आता 15 परत पुढच्या वर्षी त्याची परत आणि एक हे आहे, परत परत पुढच्या वर्षी तो मेडल लावल. भविष्यकाळात त्याला कॅडेट ज्युनियरला चांगली कामगिरी करेल तो.
पहलवान, ती कुठं होती स्पर्धा आणि काय गुणफलक, कसे कुस्त्या झाल्या?
किर्गिस्तानमध्ये होती.
हां हां हां. किती कुस्त्या कराव्या लागल्या?
स्पर्धा. 3 कुस्त्या कराव्या लागल्या.
तीन कुस्त्या. फायनलची कुस्ती कोणासोबत आली काय?
उझबेकिस्तानवर.
काय काय गुणफलक असं झालं स्कोर?
4-7.
बरं बरं. काय सांगाल एकंदरीत या यशामागं?
काय नाही,
कारण खूप ग्रामीण भाग आहे, एवढे सुविधा नाहीत, तरी पण तुम्ही आज यशस्वी झालात.
ह्या तालमीमुळेच एवढं मोठं मला यश मिळालेलं आहे.
हम्म.
मी इथेच प्रॅक्टिस करत होतो पहिल्यापासून, अजून आता ASIमध्ये आहे पुण्यात, पण पहिला इथे सुरुवात आहे माझी, इथूनच सर्व.
हम्म. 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 आणि सर कोणत्या पलवानांची निवड झाली? या पलवान पुढं.
हा धनराज जमनिक आता कॅडेटला बाहेरच्या देशात एशियनला थर्ड आहे, खेलो इंडियाला आता झालेला आहे ह्याच्यात, परत खेलो इंडियाला थर्ड आहे, परत गेल्या वर्षी 15ला सुद्धा बाहेरच्या देशात ह्याचं मेडल आहे आणि ह्याचा परफॉर्मन्स असा आत्ता सगळ्यांच्यापेक्षा फास्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता झालेल्या स्पर्धा आता ज्येष्ठ. हम्म, हम्म. बरं बरं. हम्म. अरे वा. आणि दुसरं कोण?
हा 48 किलोला आता चालू वर्षीचा 48 किलोला नॅशनल गोल्ड आहे, बाहेरच्या देशात पार्टनरशिप आहे.
हम्म, हम्म. बरं बरं.
ह्याचं गेल्या वर्षी नॅशनलला गोल्ड आहे, पर ट्रायलला हरला आणि आता चालू वर्षी बी नॅशनलला मला वाटतं थर्ड लागला आहे गिरकोला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. ग्रिको आणि फ्रीस्टाईल दोन्ही पण चांगले आहेत या ठिकाणी पहलवान.
दोन्ही पण चालते. हा पण गिरकोचा आहे विनायक तांबेकर, 48 किलोला ह्याचं पण आता नॅशनलला थर्ड लागला आहे.
बरं बरं. अरे वा वा.
हा म्हणजे 48 याला 57ला आता ह्याचा नॅशनलला थर्ड लागला आहे हर्षवर्धन पाटील.
सत्ता. हम्म, हम्म. सगळे आता हे बानगे गावचे आहेत का आजूबाजूचे असतात?
तसं ही दोघंजण तिघंजण बानगेमधले आहेत, नाहीतर बाकीची ही बाहेरच्या गावून येतात प्रॅक्टिसला.
बरं बरं. हम्म, हम्म. सर आणि यात कोण चांगले पहलवान आहेत की मेडल महाराष्ट्र केसरीला खेळलेले आहेत काय? ते ऋषी हिरुगडे पहलवान आहेत की सातापाचे भाऊ.
हा हा निलेश शिरोडे, हा
<laughs> माहिती मी बघितलं यांच्या बऱ्याचशा गोष्टी खूप चांगला आहे स्पर्धेमध्ये.
हा हा कष्टाळू मुलगा आहे आणि गेल्या वर्षी सुद्धा याचं रौप्य पदक आहे मातीतून, आता चालू वर्षी सुद्धा रौप्य म्हणजे रौप्य पदक मिळाले.
हो. हम्म. हम्म.
स्प्लेंडर गाडीचा 2 वेळा सुद्धा स्प्लेंडर गाडीचा मालक आहे. एका चुकीमुळं बुलेटला हुडकावणी दिलेली आहे.
गेले, मिस झाले. हां, नक्कीच.
अभि
एकंदरीत सर्व पहलवान आहेत, आपण एकंदरीत ओळख करून घेत आहोत या सर्व पहलवानांचे.
किंवा अभिषेक कापडे गेल्या वर्षी म्हणजे दोन वर्ष झाले ह्याचं ज्युनियरला मेडल आहे.
जी. हम्म.
वजन म्हणजे कमी असता सुद्धा वरच्या गटात खेळून ह्यानं नॅशनलला थर्ड मेडल ज्युनियरला मेडल मिळालेलं आहे.
बर. हम्म.
आणि पायाची इंजुरी झाली ते आत्ता पायाचं ठीक झालं आहे. आत्ता महाराष्ट्र केसरीला 92ला म्हणजे चांगली कामगिरी करणार अभिषेक कापडे.
खेळणार. <laughs> सर आता मला वाटते मातीपेक्षा तुम्ही जास्त स्पर्धेतील मॅचच्या कुस्तीवर भर देत आहे.
आता ही काळाची गरज आहे आणि जर आंतरराष्ट्रीय लेवल किंवा ऑलिम्पिक लेवलचा जर आपण विचार केला तर सातत्य आपलं मॅटरोज ठेवलेलं चांगलं आहे, कारण का मैदानी स्पर्धेला कुस्तीला मर्यादा येते आणि आपण ते टार्गेट जे काय धरलेलं असते ते आपण हिरावून जातोय.
काळाची गरज आहे करिअरच्या दृष्टिकोनातून. हम्म. हो. हम्म.
तर आपण आंतरराष्ट्रीय लेवलचं जर काम करायचं असलं तर सकाळ संध्याकाळी मॅटरोज प्रॅक्टिस केलं पाहिजे मुलांनी.
आता सर तालमीत किती आहेत मुलं आणि त्यांना राहण्याची व्यवस्था का घरून येऊन जाऊन?
आता 50 एक मुलं आहेत ही अजून आता हॉस्टेल आता होईल तयार, पर अजून घरीनच येतात ते आपण.
हम्म. बरं बरं, ठीक.
आपल्यात मुली पण आहेत.
हां हां हां.
आता ते इकडे या, सही आहे, सही इकडे या की, सीमा या की इकडे पुढे.
तर या मुलींची ओळख पण करून घेऊ. तिकडं लहानपण पहलवान आहेत. जास्त काय,
हे सई बेलके म्हणून पुण्यावरून इथं आलेले आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थोडे एकत्र आहे, या साईडला या. एक गिर पण आहेत.
इकडे या मुली इथे.
सर, किती मुली आहेत आपल्या इथं एकूण?
आता मुली आमच्या तशा 7-8 मुली आहेत, चांगल्या चांगल्या मुली आहेत.
हां, बर
ही सई बेलके म्हणायचं नॅशनलला 2 वेळा पार्टनरशिप आहे आता.
बर बर
आणि ही आमची श्वेता म्हणून एक कर्नाटकातली मुलगी चांगली आहे 50 किलोला.
बर.
हिचं 15ला बी गोल्ड आहे, 23ला पण गोल्ड आहे.
हं, हं,
आता वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या ट्रायलला थोडक्यात कुस्ती आता आता ट्रायल आहे.
हं.
परत एशियन चॅम्पियनशिपला तिचं आता सेकंड बसला आहे.
आता एकूण मुली किती इथं सराव करतात?
7-8 आम्ही लई मुली नाहीत, 7.
मग आता त्यांना राहण्याची व्यवस्था काय आहे का?
तिने सगळे इथं येऊन ते स्थायिक झालेले आहेत, पालक वगैरे सगळे येऊन राहिलेले आहेत.
हां, म्हणजे त्यांचे पालक वगैरे सगळे येतात. हां हां. सुविधा मिळतात बाकीचं सगळे इथं मुलांना जे पाहिजे ते?
मिळते मिळते, हो हो, मंडे बिंडे आपली मिळते आम्ही.
हां हां, चालेल चालेल. तर अशा पद्धतीनं तालीम आहे, खूप चांगली तालीम आहे आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या पहलवानांचे मेडल आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या गावचं नाव खूप मोठं करणारी ही तालीम आहे. ज्येष्ठ कोणत्या स्पर्धेमध्ये खेळलात आणि इथं निवड कुठं झाली, म्हणजे कोणती स्पर्धेत निवड झाली आपली?
माझं नाव धनराज गणपती जमनिक.
हं,
आता अंडर 17 व्हिएतनाम येथे झालेल्या एशियन चॅम्पियनशिप कुस्ती स्पर्धेत 51 किलोला ब्रॉन्झ मेडल आहे.
हं, हं.
आता वर्ल्ड चॅम्पियनशिप ग्रीस या देशात निवड झाली आहे.
पहिल्यांदाच तुम्ही बाहेर गेलात का आधी पण खेळलात स्पर्धेमध्ये?
आधी अंडर 15ला एशियन चॅम्पियनशिपला सिल्वर आहे.
बरं बरं. आणि कोणत्या स्पर्धेत खेळलाय?
खेलो इंडिया ब्रॉन्झ, नॅशनलला गोल्ड.
हं, हं, हं. घरी कोण पहलवान आहेत का तुम्हीच आहात पहलवान?
नाही.
आई वडील वगैरे?
नाही, चुलते घर.
बरं, एवढं आता तुम्ही एवढ्या याच्यावर पोहोचणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. एवढ्या कमी कालावधीमध्ये तुम्ही हे केलेलं आहे, सर्व यशस्वी झाला, त्यामुळे यश कोणाचं आहे, म्हणजे कोणाला श्रेय देत आहे, काय कोणाचं पाठिंबा?
गुरुरव्य वस्ताद.
हां हां.
बोल, बोलायचं बोल.
घरचे म्हणजे वडील काय करतात?
वडील शेती करतात.
हं, हं, हं. पुढचं ध्येय काय असणार आहे आता?
ते ऑलिम्पिकला गोल्ड आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप बेल्ट.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. या तालीमध्ये किती आहेत म्हणला मुलं सर आपण?
50 एक मुलं.
50 एक मुलं. आता हे लहानपण पहलवान आहेत. पहलवान, तुम्ही बानगे गावचंच का दुसऱ्या गावचं?
दुसऱ्या.
मग इथं राहायला का जाऊन येऊन?
जाऊन.
आणि शाळा?
शाळा 2ला.
बर, तर सकाळी संध्याकाळ दोन्ही टाईमला येत आहे. हे सर्व लहान मल्ल आहेत. एकंदरीत किती तास तुम्ही प्रॅक्टिस करताय?
3. 3.
3 तास. मग शाळेत वगैरे झोप वगैरे काही येत नाही ना एवढं मेहनत करून?
नाही.
हां ना. तर हे सर्व पहलवान आहेत. ते कोच सर तुकाराम वस्ताद सर आहेत, चोपडे सर. सर, एकंदरीत या तालमीचा आणि गावचा खूप मोठा इतिहास आहे. तर किती मुलं या ठिकाणी बरेचसे भरती झालेले आहेत आणि किती जुनी तालीम आहे?
आम्हाला माझ्या अंदाजानं आमची परंपरा एक 101 वर्षाची परंपरा जुनी आहे.
हम्म.
आणि आमचं जुन्या काळापासून जे आमचं परंपरा चालत आलेली आहे की आपलं ध्येय आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय लेवलचं आहे.
हम्म.
ऑलिम्पिक मेडल आपल्याला एक गावाला मिळावं.
हम्म.
रवींद्र पाटील आमच्या तालमीचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांनी मला वाटतं 2006ला त्यांच्या महाराष्ट्र केसरीला गवसणी घालायचं हातातून निसटून महाराष्ट्र केसरी गेलेली ते एक स्वप्न आपलं अपुरं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या गावामध्ये एक आपल्या ही जी एक आपल्याला जीवनात जसं नोकरीसाठी करिअर म्हणून बघतात तसं कुस्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा आमच्या गावचा वेगळा आहे.
हम्म.
आणि बरीच मुलं आंतरराष्ट्रीय लेवलला मेडल लावून कोणी रेल्वेमध्ये आहेत, कोणी आर्मीमध्ये आहेत, कोणी पोलीसमध्ये आहेत.
हम्म. हम्म.
आणि हे राजकीय तसं बघायला गेलं तर गाव आमचं संवेदनशील आहे आणि राजकीय दृष्टीतून नोकऱ्या कमी आहेत.
हम्म. हम्म.
जे सहकारमध्ये जे आपल्याला म्हणतो ना त्या नोकऱ्या कमी आहेत.
त्यांना गप बस म्हणावं.
आणि ह्या क्षेत्रातच आमच्या मुलाने बरंच करिअर आपल्याला स्वतःसाठी करून, आपल्या नोकरीसाठी, आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करून आपलं जीवन सार्थक केलेलं आहे त्यांनी.
हम्म. सर, तुमच्या हाताखाली बरेचसे मल्ल तयार झालेले आहेत, त्यामध्ये कौतुक डापळेंचा पण उल्लेख करता येतो. तर आणि कोणकोणते चांगले पहलवान झालेले आहेत? हे बाबा जा की तिकडे, तिकडे जाऊन सांग की, तिकडे जाऊन सांग त्यांना गप बस म्हणून.
बऱ्यापैकी जुन्या काळापासून जर म्हटलं तर माझ्या हा म्हणजे जे तयार झालेली मुलं आहेत ती 22 वर्षे, 23 वर्षे, 24 वर्षे सर्व्हिसवर रिटायर पण झालेले आहेत.
हम्म. होय का? हां.
त्यामध्ये संदीप मेहते आहेत, आता हवालदारमध्ये रिटायर झालेले आहेत.
हां. हम्म.
परत तुम्हाला सांगतो भगवान चावरेकर आहेत, विशाल पाटील, बरीच मुलं म्हणजे सर्व्हिसमध्ये आहेत, रिटायर व्हायच्या याला आलेले आहेत. आणि कौतुकला प्रीतम खोत आहे, आबी पाटील असतील रेल्वेमध्ये आहेत, रणजित नलवडे आहे, तुम्हाला सांगतो भगवान चावरेकर, विशाल पाटील, संदीप जटार, बरीच मुलं.
हम्म. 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 हम्म.
उत्तम मगदुम एक राष्ट्रकुलला मेडल आहे त्याचं पिंपळगावमध्ये.
हम्म.
मी गेल्यानंतर शिकवायल्यानंतर मी तिथं जायचो 5-6 वर्ष, तिथं एक मुलं 4-5, अमोल देवडकर आहे, संतोष लाड आहे, वैभव माने आहे.
हम्म. हम्म.
परत आता तुम्हाला सांगतो विनायक पाटील म्हणून आता एक माकवचा प्लेअर आहे, आता वर्ल्ड चॅम्पियनशिपला सिनियर 67 किलोला जाऊन आला आहे.
हम्म.
त्याकडं आम्हाला अपेक्षा चांगल्या आहेत, एकंदर त्याकडं ऑलिम्पिक मेडल येईल अशी एक अपेक्षा आहे.
हम्म.
सोम कुमार म्हणून एक लहान गटातला पैलवान युवा मल्ल एक तयार व्हायला आलेला आहे, त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक आमचा वेगळा आहे.
हम्म. बरोबर. हम्म. तो आहे का सर? तो कुठं आहे सोम कुंभार आता?
हा, त्याला जरा थोडं इंजुरी झाल्यामुळे तो दवाखान्याला गेलेला आहे, आता तो इथंच प्रॅक्टिस करतोय.
लागले. हां. बरं बरं.
तर त्याच्याकडे एक अपेक्षा ध्येय आमच्याकडं मोठे आहे की ऑलिम्पिक मेडल त्यांच्याकडे येईल एक अशी अपेक्षा आहे आमची.
हम्म. हम्म.
बरेच आता युवा मल्ल आपल्या आता तुम्ही पाहिलं तर दृष्टिकोन आमचा, आणि मेन म्हणजे पहिलं की सातत्य जे राखलं आहे त्याचंच काम आहे.
हम्म. बरोबर.
आणि आईवडिलांनी सुद्धा महिन्याला आपला मुलगा काय करतोय काय नाही सेंटरला जाऊन तिने चौकशी केली पाहिजे, आपला मुलगा काय करतो काय नाही, काय खातो पितो हे बघितलं पाहिजे. तर ते आपल्याला मुलग्याला तालमीत घातलेलं काहीतरी सार्थक होईल. कारण का कोच मंडळी आपलं प्रॅक्टिस घेतलं, खुराकाकडे लक्ष दिलं, पर मुलग्याचं जे राहणीमान आहे काय आहे ते मुलांनी आईवडिलांनी इथून पुढं बघणं काळाची गरज आहे.
नक्की.
आणि मेन म्हणजे कौतुक डापलेसारखा मल्ल एवढा महाराष्ट्र केसरीला त्याला सातत्य मिळालं नाही, म्हणजे यश मिळालं नाही, परत तो थांबला नाही, अजून त्याचं सातत्य चालू आहे. परत त्याचा सिनियरला मेडल लागल्यानंतर त्यानं मोबाईल वापरायला चालू केला.
तोपर्यंत त्याग केला सगळं.
युवा मल्ल आता एवढं की जर लगेच कुस्तीत यश मिळालं की हुरळून जात्यात, कुठं मोबाईलचा वापर कर, कुठं इंस्टाग्राम वापर, ह्यापासनं मुलांनी अलिप्त राहिलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
आपल्याला जे सातत्य आहे 3-3 तास मॅटवर प्रॅक्टिस केलं पाहिजे तिने.
वेगवेगळं नवीन डाव टेक्निक आकस्मित केलं पाहिजे, तर ते आंतरराष्ट्रीय लेवलचं आपल्याला यश प्राप्त होतं आहे. नाहीतर आपण बॅकफुटवर आपल्याला हरियाणा हरियाणा ही गोष्ट आपण म्हणतो आणि आपण भीती निर्माण होते मनात.
हो.
ही जर नुलगण जर काढून टाकायचं असलं तर आपलं पहिला सातत्य पहिला हे करून ठेवलं पाहिजे, मॅटवर ठेवलं पाहिजे आणि तरच आपला आत्मविश्वास स्वतःचा वाढत राहतोय.
बानगे गावामध्ये आलो आपण. बानगे गावामध्ये बरेचसे पहलवान आहेत आणि पहलवान शशिकांत बोंगार्डे महाराष्ट्र चॅम्पियन, आता यांच्या घरी आलो आणि बक्षीस बघू शकता, भरपूर असे ट्रॉफी आणि ढाली आणि बक्षीस आहेत, गदा आहे, ट्रॉफी आहेत. पहलवान, महाराष्ट्र केसरीमध्ये तुम्ही जे मेडल मिळवलेलं आहे जालनाला, तो मेडल कुठं आहे मला दाखवा.
हां, हे जालन्याला 86 किलोला पहिला बसलेला.
86चं गोल्ड आहे. त्यावेळेस कोणासोबत आलेली फायनलची कुस्ती?
ते बालाजी अलगुंजे जालन्याचा, त्याच्यावर कुस्ती आली आहे.
बरं बरं बरं. किती 4-5 कुस्त्या करावं लागल्या काय?
5 कुस्त्या घेतल्या.
कितीला? 86ला आले.
86 किलोला.
हां हां. आणि दुसरे 97 किलोला कोणता आहे?
आणि हे 97 किलोला पुण्यात फुलगावला,
फुलगावला कुठला मेडल?
तिथे दुसरा बसलेला.
दुसरा बसला आहे.
हां,
आणि हे बाकीचे मेडल?
हे खाशाबा जाधव, हे बी खाशाबा जाधव नंबर बसलेला
खाशाबा जाधवला. हां हां. गदा किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 आणि
तिथे काय.
इथे एक बारकी आहे.
9. ती पहिली गदा आहे काय? खूप
हां, पहिले.
स्टार्टचे.
जुनी आहे गो गदा.
हां, सुरुवात.
ट्रॉफी तर भरपूर. हे सगळं बक्षीस तुमचं आहे.
होय.
होय, माझं.
अरे बापरे, भरपूर आहे ढाली वगैरे.
होय.
हे पूर्वी सुरुवातीच्या ढाली असतील, आता ढाली कोण देत नाही कुस्तीमध्ये एवढं.
हां, नाही, या आत्ताच आहेत या 2022
आताच आहेत का? हां
होय, देतात की आता बी.
23 इकडं गडहिंग्लज भागात देतात.
हां, आपल्या या भागात देतात, गडहिंग्लज वगैरे भागात या देतात.
हां,
पहलवानांची खरी संपत्ती म्हणू शकतो आपण. घरी आल्यानंतर कळतंय. ज्यावेळेस तुम्ही तालमीत होताय त्यावेळेस मला वाटलं नव्हतं की एवढे बक्षीस असतील तुमचे, असतील पण एवढे वाटलं नव्हतं, परंतु घरी बघतोय आज आपण एवढं पूर्ण घर तुमचं हे भरलेलं आहे बक्षिसानं.
हे कोल्हापूर महापौर केसरी.
हा, या स्पर्धेत हो तुम्ही आपल्या मोतीबाग तालमीमध्ये होते ना
हां हां, कोल्हापूर महापौर केसरी.
हां, मग आली
हा, तिथं चषक मिळाला तुम्हाला. बक्षीस भरपूर होतं याला. काय किती रक्कम होती?
इथं 75,000 रुपये ते चेक आहे ते.
हा, अरे वा, चेक सुद्धा जपून ठेवला तुम्ही आठवण म्हणून.
हे बच्चे काय
आठवण.
अरे वा, हे ढाली आहेत बघा. भरपूर असे बक्षीस आहे ना हे
आहे.
हां.
ट्रॉफी वगैरे मिळाला.
आत ते नशा आडाला इथं.
हां हां हां. आता विशेष म्हणजे यांचे वडील पण आहे का नाही महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, आपल्यासोबतच आहे.
हां,
काका, तुम्ही कुठल्या अधिवेशनामध्ये खेळला आणि तुमचं मेडल कोणतं आहे?
अमरावतीला खेळतो, सोलापूरला खेळतो.
कुठलं म्हणजे 2-3 वेळेस महाराष्ट्र चॅम्पियन आहे का?
हां, दोन वेळा.
तुमच्या गावचा इतिहास पलवानकीचा आहेच, तर असे तुमच्या बॅचचे आणि कोणकोणते चांगले पहलवान आहेत तुमच्या बॅचचे त्यावेळेस?
आमच्या बॅचचे त्यावेळी बाळू गवडे होता, पर शंकर धनगर होतं, भोपळे होतं, कदम होतं, दत्ता चावरेकर, आंदू बोंगार्डे, असे बरेच होते अजून.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता रणजित नळवडे आणि रवींद्र पाटील वस्ताद हे पण तुमच्या गावचे चांगले मातबर पहलवान, जे की जगभर देशभर नाव केलेले आहेत.
होय होय होय, त्यांनी दोघांनी केलं.
हम्म, हम्म.
अजूनही बरेचसे पहलवान आहेत गावामध्ये, आपण त्यावर पण थोडं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ते पहलवान शशिकांत बोंगाडे महाराष्ट्र चॅम्पियन यांचं संपूर्ण हे बक्षीस आहे. पैलवान अरुण बोंगार्डे, मोतीबाग तालीम कोल्हापूर, जे की याच बानके गावचे पैलवान आहेत. महाराष्ट्र केसरीमध्ये ओपन गटातनं बऱ्याचदा त्यांनी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खेळलेले आहेत. आज त्यांच्या घरी आलो, त्यांचे हे बक्षीस आहेत, तर व्हिडिओच्या माध्यमातून ते पण जाणून घेणार आहोत. तर पहलवान, एकंदरीत महाराष्ट्र केसरीसाठी पण तुम्ही ओपनमधनं खेळलेला आणि आज तुमच्या घरी आलो, बरेचसे असे बक्षीस आहेत.
हां.
तर ही गदा कोणत्या स्पर्धेमध्ये घेतलेलं आहे मैदानी, थोडं सांगा.
गदा ही माझी स्पर्धेतली आहे. राज्यस्तरीय स्पर्धेतल्या दोन गदा आहेत. बाकी मैदानमधल्या गदा आहेत या. हे माझं नॅशनलचं मेडल आहे इथं.
बरं, नॅशनलला कोणता आहे मेडल?
स्कूल नॅशनलला माझं सिल्वर मेडल आहे. परत महाराष्ट्र चॅम्पियन आहे मी 97 किलोला. हे माझं मेडल आहे.
बरं बरं, हां हां हां. कोणतं आहे थर्ड मेडल आहे?
हो, थर्ड आहे.
थर्ड, हां हां हां. 97मधनं खेळलेला आणि कोणा मॅटवरनं खेळलेला?
97 किलो मॅटवरून. हो, मॅटवरून.
दोन्हीकडे पण चालायचं तुम्ही मॅट आणि मागे.
हो हो.
आणि कोणा सोबत आलेली फायनलची कुस्ती?
फायनलची कुस्ती कृष्णात कांबळे त्याबरोबर आली ती हो.
बरं बरं बरं. ते आपल्या तालमीतच होते ना? हां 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 हां. आणि ढाली वगैरे आहेतच.
हो.
पहलवान, तसं सांगायचं झालं तर बरेचसे वर्ष झालं ह्या कुस्तीमधनं तुमच्या गावाचं नाव आहे आणि गावामध्ये बरेचसे पहलवान आहेत.
हं, हं.
तर आता तुम्ही इथनं पुढं काय असणार आहे तुमचं? महाराष्ट्र केसरीसाठी ओपनमधनं खेळणार का गटामधनंच काय?
महाड केसरीसाठीच मी खेळणार ओपन गटातून. हं.
तुम्ही कुस्त्या मला वाटते 2 वर्षापूर्वीच्या महाराष्ट्र केसरीमध्ये खूप चांगल्या केल्या. मला वाटतं 3-4 तर कुस्त्या काढल्या असतील.
मी क्वार्टर फायनलपर्यंत गेलो होतो. बालारफी शेखबरोबर माझी कुस्ती झालेली.
हां, बालारपी शेख बरोबर होती कुस्ती. हां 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 हां.
हं.
चांगली कुस्त्या केलेल्या सगळी त्यात.
हो हो.
त्याच्यानंतर यावर्षी मैदानी पण कुस्त्या बरेचसे पडलेले तुमचे, म्हणजे घेत होते लोक कुस्त्या.
हो हो, बऱ्याच कुस्त्या पडल्या मी.
हां हां.
भरपूर झाल्या कुस्त्या. महाराष्ट्रभर भरपूर झाल्या.
नक्कीच. आणि पलवानाच्या घरी आल्यानंतर बघू शकतो आपण अशा पद्धतीनं अनेक असे बक्षीस आपण बघत असतो आणि भरपूर आहे त्या बक्षीस आता व्यवस्थित ठेवलेलं नाही, त्यामुळे ते गदा वगैरे व्यवस्थित दिसत नाहीत. इथं आहेत बघा गदा भरपूर वगैरे आहेत. पलवान, आता कितवी गदा आहे, म्हणजे किती गदा झाली एकूण तुम्ही मिळवल्यात कुस्तीमध्ये?
माझ्या 7 गदा आहेत आता.
हां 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 हां.
हो.
म्हणजे गावचा इतिहास जर बघितलं तर घरटी पहलवान आहेत, बरेचसे पहलवान आहेत. आता पहलवान अरुण बोंगाडे यांचे चुलते आहेत, हे बंधू आहेत आणि हे पण बंधू आहेत, ते स्वतः पहलवान आहेत, सगळी पहलवान आहेत. आता तुमच्या घरचा कुस्ती क्षेत्राचा इतिहास काय आहे?
आमच्या म्हणजे मूळच्या घरातला म्हणजे कसं वडिलांचेच आमचे वडीलच तुकाराम बोंगार्डे हे जुन्या काळात ते ह्या भागातले एक नंबरचे पैलवान होते.
बर.
त्यानंतर माझे थोरले भाऊ म्हणजे अरुणचे वडील ते खेळत होते. त्यानंतर मी खेळत होतो. मी मला वाटते 1981ला ग्रामीणमधनं नॅशनलला गेलो अमृतसरमध्ये.
बरं बरं. होय का? हां.
परत कॉलेजमधनं 87ला भिवानीला गेलो, हरियाणा भिवानी, तिथं नॅशनल खेळलो.
हरियाणा.
महाराष्ट्राला त्यावेळी मी 13 सेकंदमध्ये कुस्ती जिंकली होती.
होय का? कोणासोबत होती?
त्याला मालवणला स्पर्धा होत्या 1981ला, त्यावेळी मी 13 सेकंदमध्ये कुस्ती फायनल जिंकली होती.
होय का? हां.
आता पुढची पिढी काय कोण आहेत, आहेत का लहान मुलं तुमच्या आता पाहिलं?
लहान मुलं आहेत पण अजून तालमी जायला म्हणजे नवीन पिढीची जरा अजून लहान मुलं आहेत.
बरं, आता तुमच्या बॅचचे असे गावातले कोणकोणते पहलवान आहेत मोठे जे झालेत बाबा नॅशनल इंटरनॅशनल असे?
हां हां आता म्हणजे महाराष्ट्राला खेळायली हे शंकर भोपळे, परत कदम म्हणून आहे.
हं, हं. तुमच्या बॅचचे?
हां, आमच्या जराशी सिनियर होती जमनीक, परत आमच्या बॅचचे दत्ता चावलेकर.
बरं बरं बरं. हं, हं, हं. हं, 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 हं. आता शिवाजी जमनिक यांचं नाव ऐकण्यात येते तुमच्या गावामध्ये.
हां,
आता अरुण दादासारखे असे बरेचसे पहलवान घडवलेले आहेत, त्यांच्याबद्दल दोन शब्द सांगा, म्हणजे त्यांच्याबद्दल माहिती असावं आपल्याला.
शिवाजी जमनी कसं आहे, फार गरिबीतनं गेलेलं आहे.
हं,
मग वारणीला गेले, तात्या कोण्याने त्यांना दत्तक घेतलं.
हं,
ते पहिले ह्याला होते, मठ तालमीत होते.
हं,
त्यावेळी ते पांडुस्तार म्हणून वस्ताद होते, त्यांनी त्याचा खेळ बघितला, त्यांची कुस्ती वारणीला लावली.
हं, हं, हं.
त्यानंतर ते चांगल्या कुस्त्या केल्यानंतर त्यांनी मानधन म्हणून गेलं.
बरं बरं बरं.
परत बाणग्यात आले, त्यांनी मुलं भरपूर तयार केली.
हं, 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 हं.
पहिला ते जय भवानला होते, त्यानंतर आम्ही तालीम तयार केली, मी तिथं अध्यक्ष होतो.
हं, हं. बरं बरं.
ती तालीम तयार केली, तिथं त्यांनी बरीच मुलं तयार केली, मुली पण तयार केली.
हं. होय का? हां.
होय, मग नंतर त्यांनी कसं इकडे तिकडे पार्टीच्यामुळे ह्याच्यातून मुलं इकडे तिकडे गेली.
ठीक. नक्कीच. आणि गावामध्ये बरेचसे पहलवान आजही घडत आहेत. सुविधा नाही परंतु गावात चांगले पहलवान होत आहेत आणि आजच्या पहलवानाच्या माध्यमातून आपण पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर पहलवान अरुण बोंगाडे यांच्या घरी आलो होतो आपण. एकंदरीत एक कुटुंब आहे आणि त्यांची पण ओळख झालेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून पहलवानाचे बक्षीस बघितलेलं आहे. धन्यवाद.